हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल आम्ही चाललेलो आहे आज बाहेर. बाहेर कुठे तर ते तिथं जाऊन सांगतेच तुम्हाला कुठे आलेलं आहे ते. सर्वप्रथम आमचं बाळ बघा, बाळ तयार झालेलं आहे. माझे पप्पा पण रेडी आहे.
हाय.
कर हाय. <laughs>
आणि आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहे ते आम्ही भरपूर भरपूर गेलेलो आहे, पण जो आतला मधला जो गॅप आहे ना, तर हा खूप अगोदरचा आहे, त्यामध्ये आम्ही गेलेलोच नाहीये.
भरपूर वेळ आहे, हां,
आता या वेळेस
भरपूर म्हणजे बाळामुळे आम्ही कुठे जास्त फिरायचा चान्स घेत नाही. पण आज मनस्वीने खूप रिक्वेस्ट केली मला, आई चल ना प्लीज, तुझ्या पाया पडते, पण आज बाहेर काढ मला, आज बाहेर फिरायला जाऊ दे. तर मग म्हटलं चला आता जाऊ, तिची इच्छा पूर्ण करूया. आणि टिफिन पण आज खूप नाही म्हणून कमीच टिफिन आहे, त्याच्यामुळे होऊन जाईल ॲडजस्ट आल्यानंतर. मग आता म्हटलं फिरून येऊ थोडंसं, आणि तिला पण फ्रेश वाटेल, कारण की ती पण बाळामुळे पूर्ण अडकून गेलं का कुठे आम्हाला बाहेरसुद्धा निघता येत नाही. कारण की आता ऊन, पहिले पावसाळा, आता ऊन पण आहे, भाद्रपदचं भरपूर ऊन आहे, कडक ताप असते. त्यामुळे म्हटलं कुठंच जायला नको. आता सायंकाळची वेळ झाली, म्हटलं चला थोडंसं तिला रिलॅक्स करून आलो, म्हणजे तिला पण वाटेल का आपण कुठंतरी जाऊन आलो. तर आता म्हटलं चला आता निघूया. आम्ही तयारी ऑलरेडी आमचं सगळं बाळ असल्यामुळं बॅग फुल होऊनच जात असते. आता चला बॅगमध्ये सगळं साहित्य भरलं, पाणी वगैरे, खायचं प्यायचं सगळंच सोबत ठेवावं लागतं. तर आता निघतो आम्ही. आणि घरात आता पसारा इग्नोर करा, कारण की खूप दिवसांनी म्हणजे तुम्हाला गुड न्यूज भेटतच राहणार आहे. तर 2-3 गुड न्यूज आहे लगातार, ते प्रत्येक व्लॉगमध्ये एक गुड न्यूज शेअर होईल. आता तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची होती, परंतु काय झालं थोडं वेळच भेटला नाही, बाळ झोपलं की मी व्लॉग बनवत नाही. तर आता मग म्हटलं आता गुड न्यूज नंतर शेअर करा, नंतरच्या व्लॉगमध्ये तुम्हाला गुड न्यूज कळेलच काय आहे ते. आणि त्यानंतर पण बऱ्याचशा अशा गुड न्यूज आहेत, त्या पेंटिंगच राहणार आहे, पण सांगेल एक एक स्टेपमध्ये की काय काय गुड न्यूज असणार आहे त्या. तर चला आता आम्ही डायरेक्ट तिथं जाऊन भेटतो. तर फायनली फ्रेंड्स आम्ही पोहोचलेलो आहे स्वामीनारायण मंदिराजवळ. आणि मनोजीची खुशी बघू शकता, ती महाराजांना खूप धन्यवाद धन्यवाद म्हणते का महाराज thank you, माझी इच्छा पूर्ण केली. आणि टिफिन पण कमी हे पण म्हणते बरं झालं आज टिफिन पण कमी, म्हणजे आईने परमिशन दिली. तुम्हाला काय वाटतंय मग, बरं वाटतंय का, छान वाटतंय?
मग छान वाटतं. आणि खूप दिवसानंतर आम्ही बाहेर निघालेलो आहे आणि दादूला पण फिरायला पण इथं खूप मजा वाटणार आहे, कारण की तो मोकळी जागा असली ना, एवढा फिरतो, एवढा पळतो ना, हे खूप आनंद होतो त्याला पण.
<laughs> खूप छान.
इथं छान वाटेल उलट, मस्त जागा आहे.
आणि त्याला चालता पळायला यायला लागलं तर आणखीनच मजा वाटते. तर त्याची ना एक चालण्याची शाळेची बॅग घेऊन, स्कूल बॅग घेऊन मस्त तो कसा चालतोय ती क्लिप मी टाकलेली आहे, ती बघून घ्या तुम्ही.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम, स्कूल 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 चले हम.
तर आता आम्ही पोचलेलो आहे, तर दाखवते तुम्हाला. आतमध्ये तुम्ही ऑलरेडी बघितलेलंच आहे कसं आहे ते मंदिर. तर आता फक्त आम्ही दर्शन वगैरे घेतो, आतमध्ये काय शूट नाही करता येणार, तर बाहेरचा परिसर तर दाखवते तुम्हाला. आज शांतता आहे, कारण की नवरात्री असल्यामुळे पूर्णपणे शांतताच आहे.
भरपूर लोक असे दांडिया वगैरेलाच जातात. तर आता आम्ही पहिले दर्शन करून येतो. तर देवांशची सुरुवात पण झाली आहे फिरायला. देवांश, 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 तुमच्या ह्याच्यात शॉर्ट घ्या ना, शॉर्ट घ्या तुमच्या मोबाईलवर. बाबू, ए बाबू, देवांश, हे बघू शकता आमचे दुसरे कॅमेरामन. देवांश, चल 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 चल, दुसरीकडेच पळतो तो.
मग.
इथे सगळ्या संतांच्या मस्त अशा मूर्ती आहेत.
I think first टाइमच आपण हे करतो वाटतं व्हिडिओ आतमध्ये शूट ना. हां, अलाउड नाही.
अलाउड नाही का? अलाउड करताय, फक्त सेल्फी नको त्यांना.
हां, अलाउड करतायत. हो,
जी कलाकृती आहे किती छान आहे, किती एकदम बारीकशी.
खूप छान असं बारीक कोरीव काम मस्त केलेलं आहे खरंच. सगळे संत किती छान म्हणजे
जे सगळे संत आहेत ना ते माझ्या मते देशभरामधले सगळ्यांची इथं
सगळे संतांचे इथं मूर्ती रे.
छान.
तर फ्रेंड्स, आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे आणि हे बघू शकता मंदिर. तर आतमध्ये जाऊन आलं तर बाळाला आहे ना बाहेर जास्त मस्त वाटतंय म्हणून तो लगेच बाहेर पळत होता. बघू शकता इकडं आल्यानंतर लगेच खुश झाला आणि पळायला सुरुवात झाली, कारण की त्याला घरी असं मोकळं वातावरण भेटत नाही आणि इथं छान मोकळी जागा भेटलेली आहे, कारण की तिथं लिमिटेड जागेमध्येच पळावं लागतं. तर आता तो छान एन्जॉय करेल इथे मस्त. आणि आता आम्ही पण थोडा वेळ बसतो, कारण की इथं सायंकाळच्या वेळेस खूप छान वाटत असं, दिवसभर पण छान वाटतं, परंतु सायंकाळच्या वेळी खूप खूप म्हणजे खूपच छान वाटतं. तर मंदिरसुद्धा अति प्रसन्न वाटतं आणि भरपूर दिवसानंतर आल्यानंतर फिरण्याची मजाच वेगळी असते. इकडे मनस्वी तर खूपच हॅपी आहे आणि इकडे मनस्वीचे पप्पा.
अजून तर सुरुवात झालेली आहे, अजून तिथे खेळायचे, पाय थकतील इथपर्यंत खेळणार ते, तेव्हा मन समाधान होईल.
हो, दोघं खेळतील तेव्हा त्यांना छान वाटेल. तर आता हे खेळून देतो यांना आणि आम्ही पण थोडा वेळ बसतो.
जसजशी संध्याकाळ होते तसंच इथं लाइटिंग एक एक लागत चालणार आहे आणि मस्त असं डेकोरेशन दिसणार आहे ते लाइटिंगचं.
दर्शन झालं, खेळून झालं, आता भूक लागली. सगळे पोटोबा करायला बसलेले आहे. हे तिघं बसलेले आहे. माझा उपवास आहे आणि घरून पापड्या वगैरे आणि तांदळाची पापड्या आणलेली आहे. उपवासाचं पण आणलेलं आहे. तर अजून काही भूक नाही, थोड्या वेळाने खाणारच आहे. पण आता बाहेर आल्यानंतर खाण्याची मजाच वेगळी. घरचं आणलेलं असं तर आणखीनच मस्त वाटतं. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं कधी पण चांगलं. तर आता मनस्वीचे पप्पा, मनस्वी आणि देवांशी बघू शकतो तो एका जागी स्थिर नाहीच. तर सगळीकडे फिरायला एवढी मजा वाटते का.
चल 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 चल, ये इकडे चल,
जाऊच नको बेटा, म्हणून तू जाऊ नको, तो तू गेली का आणखीन फिरेल तो. बरोबर आहे ना, आम्ही इकडे बसलेलो तो बरोबर आमच्याकडे येतोय.
घे ना पप्पा.
तर फ्रेंड्स, आता आम्ही इथं थोडा वेळ बसतो, खातो पितो मस्त आणि इथला नजारा बघतो, कारण की ना जशी जशी गर्दी व्हायला लागते तसं तसं बघायला पण छान वाटतं. वेगवेगळे लोक मस्त येत आहेत, एन्जॉय करतायत, तर छान वाटतं बघायला. तर थोडा वेळ बसतो आणि म्हटलं आता ती नंतर निघायचंच आहे, सायंकाळची पण वेळ झालेली आहे. पण म्हटलं जाऊ दे, आलं तर बाहेर थोडंसं एन्जॉय तरी करून घेऊ. असं तर बाहेर निघताच येत नाही. आज आलोय तर पूर्ण त्याचा एक्सपिरियन्स घेऊ बाहेर आल्यानंतरचा. नाही मग बाळ कसं मनस्वीच्या मांडीवर जाऊन बसलं.
नाही, तू का दे बस. Thank you. तुला तुला नको आहे का? तुला खेळायचं फक्त बस, बाकी काही नाही.
फक्त खेळायचं, फक्त खेळायचं. देवांशला त्या मुलीने आवाज दिला छोट्या बाळाने, तो पण तिकडे गेला आणि तिला पकडून घेत होता. लहान लहान मुलांना एकमेकाला पकडायला खूप मजा वाटते. त्याच्या पप्पांना असं वाटलं, तो त्या बाळाला बोचकडून घेईन म्हणून तो ते घेऊन देवांशलाच घेऊन राहिले तिथं. छोटे छोटे बाळा मस्त.
तर फ्रेंड्स, आम्ही सायंकाळपर्यंत या ठिकाणी स्वामीनारायण मंदिरामध्ये थांबलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता संध्याकाळचा असा मस्त असा नजारा आहे. या ठिकाणी पाण्यामध्ये मस्त पादुका आहेत. त्या ठिकाणी लाइटिंग मस्त अशी केलेली आहे. या ठिकाणी स्वामीनारायण मंदिरमधली ही लाइटिंगचा नजारा आहे. त्याचप्रमाणे साईडला कशा पद्धतीने लाइटिंग केलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि हे मंदिर गोदावरी तीरी असल्यामुळे मस्त अशी थंड हवा येते या ठिकाणी, छान वाटतं. येणाऱ्यांचं प्रमाण पण जास्त आहे त्यामुळे.
तर फ्रेंड्स, आमचा छान एन्जॉय झाला आणि तुम्हाला आता नजारा पण दाखवला लाईट लागल्यानंतरचं कसं आहे ते. तर फ्रेंड्स, आता आम्ही घरी निघतोय, तर म्हटलं आता व्लॉग इथे सेंड करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.